मित्रांनो, हे चंद्रग्रहण जे आहे या राशींच्या लोकांसाठी खूपच घातक आहे आणि या राशींच्या लोकांना सांभाळून राहणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या बाया प्रेग्नेंट आहे आणि त्या ज्या गरोदर आहेत त्यांना तर खूपच सांभाळणं गरजेचं आहे. त्यांनी तर घराच्या बाहेर पण निघायचं नाही. गावात जंगलात राहत असतील तर त्यांच्यावर सावली तर अजिबात पडली पाहिजे नाही चंद्राची, कारण की ग्रहण चालू आहे आणि या राशींच्या लोकांनी तर आणखी सांभाळून राहायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रग्रहणाचा संयोग सगळ्यात जास्त या तीन राशींवरती पडला पडला आहे आणि या तीन राशींना जास्त धोका आहे. तर आत्ताच राहा अलर्ट. तर चला सुरू करूया. शास्त्रानुसार चंद्रग्रहण शनिवारी शनीच्या कुंभ राशीत तसेच गुरु ग्रहाच्या नक्षत्रात म्हणजेच पूर्वभद्र नक्षत्रात लागणार आहे. या काळात चंद्र कुंभ राशीत विराजमान असतील. वैद्यकीय वैदिक शास्त्रानुसार चंद्रग्रहण शनीच्या कुंभ राशीत तसेच गुरु ग्रहाच्या नक्षत्रात म्हणजेच पूर्वभद्र नक्षत्रात लागणार आहे. या काळात चंद्र कुंभ राशीत विराजमान असतील. या ठिकाणी राहू ग्रह आधीपासूनच स्थिर आहे, त्यामुळे कुंभ राशीत ग्रहणाबरोबर ग्रहण योग्य देखील निर्माण होणार आहे. याचा प्रभाव काही राशींवर नकारात्मक आहे. या राशी कोणत्या आहेत ते चला पाहून घेऊया. वृषभ रास. चंद्रग्रहणाच्या काळात वृषभ राशीच्या लोकांना व्यवसायात समस्या निर्माण होऊ शकते. तसेच तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तसेच तुमच्या मनात सतत काही नवीन गोष्ट करण्याचा विचार चालू असेल असेल तर मात्र तुम्हाला शक्य होणार नाही. या काळात कोणत्याच धार्मिक यात्रेला जाऊ नका. कितीही कठीण असो आणि कितीही इमर्जन्सी आली तरीही तुम्ही बाहेर निघू नका आणि कुठल्याच यात्रेला जाऊ नका. तुळा राशीच्या लोकांसाठी हा का फार काळ जो आहे खूप नकारात्मक असणार आहे. या काळात तुम्ही व्यवसायात नवीन योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. तसेच तुमच्या कामकाजात देखील बदल झालेला दिसेल आणि तुमच्या या काळात कोणताही हलगर्जीपणा करू नका. तसेच कोणाबरोबरही पैशाचे व्यवहार करू नका. तसेच कोणतीच रिस्क घेऊ नका. या काळात गरजू व्यक्तींना दान करणं तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. कुंभरास कुंभ राशीत हा ग्रहणाचा महासंयोग जोडून येणार आहे. त्यामुळे या काळात कोणताच हलगर्जीपणा करू नका. तुमच्या समस्या वाढू शकतात. तसेच कुटुंबियाच्या आरोग्याबद्दल तुम्ही थोडे चिंतेत असाल. तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण न झाल्यामुळे तुम्ही तणावात असाल. या काळात तुम्हाला व्यवसायाशी संबंधित देखील काही समस्या निर्माण होऊ शकतात.
तसेच या काळात कोणावरही डोळे बंद करून विश्वास करू नका आणि तुम्ही सांभाळून राहा, कारण की कुंभ राशीवरती साडेसाती चालू आहे आणि त्यांचं नशीब एवढं खराब आहे की कुठलंच काम होत नाही. म्हणून वाचून राहा आणि देवाचं नामस्मरण करत राहा, सगळं चांगलं होईल. आणि कुंभ राशीचे लोक हे छान असतात आणि चांगले असतात, त्यांच्यासोबत नेहमी चांगलंच होईल. तर चला मित्रांनो, तुम्ही या ग्रहणामध्ये आवर्जून राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.